डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस देशभरात जल्लोष सुरू असताना अकोला शहरात या आनंदोत्सवाला गालबोट लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गंगानगर बायपास जवळ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या उत्सवात काही असामाजिक तत्वांनी वाद घालत दगडफेक केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
सोमवारी अकोला शहरात बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करीत असताना गंगानगर बायपास जवळ काही असामाजिक तत्वांनी वाद घालून दगडफेक केला. या दगडफेकीला प्रतिउत्तर म्हणून दुसऱ्या गटाने देखील दगडफेक केली. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला आणि परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न सुरू केला. यावेळी पोलिसांनी दोन्ही गटातील लोकांना पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला. त्याचवेळी कडक सुरक्षा आणि शांततेचे वातावरण निर्माण करण्यात आले. सध्या अकोला शहरातील परिस्थिती नियंत्रित असून पोलिसांनी अफवांवर लक्ष न देण्याचे आवाहन केले आहे. पोलीस प्रशासनाची तत्परता आणि कार्यवाहीमुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात आली आहे.
स्टेशन जुने शहर हद्दीमध्ये वाशिम बायपास चौक येथे साधारणतः साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने वाहनावरती एक किंवा दोन दगड फेकलेले आहेत. ऑफिसर जे ऑन स्पॉट होते त्यांनी त्वरित इंटरव्हीन करून अं, जो काही अप्रिय घटना घडू शकली असती त्याच्यावर नियंत्रण अं, मिळवलेलं आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहे. असा कुठलाही अनुचित प्रकार अं, इथे घडलेला नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सुरळीतपणे आणि शांततेत अकोला शहरात आणि अकोला जिल्ह्यात सुरू आहे, चालू आहे.
अकोला शहरात बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या साजऱ्या कार्यक्रमाला गालबोट लागलं असलं तरी पोलिसांनी लवकरच परिस्थिती नियंत्रित केली आहे. नागरिकांनी कायदा व सुव्यवस्थेचा आदर करावा आणि अफवांपासून दूर राहावं असं पोलिसांनी सांगितलंय.